नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना लॉटरी लागणार, जाणून घ्या आठवा वेतन आयोग लागू झाल्यास किती पगार वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, काय सांगता केंद्रीय कर्मचाऱ्यांना लॉटरी लागणार, जाणून घ्या आठवा वेतन आयोग लागू झाल्यास किती पगार वाढणार, पहा एट्थ पे कमिशन काय आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा आहे. हा आयोग कधी गठीत होते आणि त्यांच्या शिफारशी कधी लागू होतात याची त्यांना उत्सुकता आहे. सातवा वेतन आयोग म्हणजे सेवन्थ पे कमिशन एक जानेवारी दोन हजार सोळा साली लागू झाला होता. या सातव्या वेतन आयोगाचा साधारण एक कोटी कर्मचारी एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा झाला होता. प्रत्येक दहा वर्षांनी प्रत्येक दहा वर्षांनी नव्या आयोगाची स्थापना या ठिकाणी केली जाते. त्यानंतर या आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा पगार वाढवला जातो. त्यामुळेच आता सर्वांना आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा आहे. बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून आठवा वेतन आयोगाची कधी स्थापना होणार असे विचारले जात आहे. आगामी एक जानेवारी दोन हजार सव्वीस सालापासून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होतील अशी अपेक्षा या कर्मचाऱ्यांना आहे. आणि हा जो आयोग आहे हा आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात तसेच पेन्शनमध्ये वाढ होईल. बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सातव्या वेतन आयोगाची मुदत संपणार. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू आहे. तसं पाहायचं झालं तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सातव्या वेतन आयोगाची मुदत संपायला हवी. मात्र याबाबत अद्याप तशी कोणतीच स्पष्टता नाही. सरकारने आठव्या वेतन आयोगाबाबत अद्याप कोणतेही या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेले नाही. त्यामुळे आगामी काळात आठवा वेतन आयोग लागू होतो की नाही पुन्हा प्रश्नचिन्ह असा प्रश्न अनेकांना पडला आहे. गेल्या एका वर्षापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी आठवा वेतन आयोग गठीत करावा अशी मागणी केंद्र सरकारकडून अनेक वेळा केली आहे. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पानंतर आठव्या वेतन आयोगाबाबत वित्त सचिव टी व्ही सोमनाथन यांना विचारण्यात आले होते. त्यावर ते बोलताना आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी आमच्याकडे बराच वेळ आहे असे सोमनाथन यांनी सांगितले. बघा, किमान अठरा किमान पगार अठरा हजार रुपये, पेन्शन नऊ हजार रुपये.
सहाव्या वेतन आयोगानंतर सातवा वेतन आयोग लागू झाला तेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ झाली होती. तेव्हा सरकारने फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट ठेवावा अशी मागणी केली होती, पण सरकारने फिटमेंट फॅक्टर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न ठेवला होता. त्यानंतर फिटमेंट फॅक्टरनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान पगार सात हजार रुपयावरून अठरा हजार रुपये या ठिकाणी अठरा हजार रुपये केला होता. बघा, या ठिकाणी क यासोबतच पेन्शनही तीन हजार पाचशे रुपयांनी तीन हजार पाचशे रुपयांनी वाढवून नऊ हजार रुपये या ठिकाणी झालं होतं. नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे कमाल वेतन दोन पॉईंट पन्नास लाख रुपये तर कमाल पेन्शन एक पॉईंट पंचवीस लाख रुपये झाले होते. बघा, आता या ठिकाणी आता किमान पगार चौतीस हजार पाचशे साठ रुपये तर पेन्शन सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये होणार. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचे आठव्या वेतन आयोगाकडे लक्ष आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी संघटनांची मागणी मान्य केल्यास फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव केलं जाऊ शकतं. असं झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजार रुपयावरून थेट चौतीस हजार पाचशे साठ रुपये होईल. तसेच किमान पेन्शन सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंत पोहोचू शकेल. बघा, एकूणच किमान पगार आणि पेन्शन किती वाढणार याबद्दल व किमान पगार अठरा हजार रुपये, पेन्शन नऊ हजार रुपये व तसेच या ठिकाणी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सातव्या वेतन आयोगाची मुदत संपणार. एकूणच अशा पद्धतीने हे एट्थ पे कमिशन काय आहे, म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना लॉटरी लागणार, आठवा वेतन आयोग लागू झाल्यास किती पगार वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.